स्वदेश दर्शन योजने अंतर्गत फाटल्या सरकारान भरपूरशी कामां केल्या. बऱ्या दोन खांबे धारगळे आसलेले, महाखाजन धारगळी ब्युटिफिकेशन केलां. तेची जर स्थिती पळयली न्हू जाल्यार सामकी भयंकर आसा.
तशें कितें जर आसात न्ही जाल्यार त्या म्हणजे लोकल पंचायतीन जावं ते देवळाचे आसा जाल्यार त्या कमिटीन आमच्या नजरेक हाडून दिवच्यो, कित्याक खुबश्यो अश्यो गजाली ज्यो आमच्या नजरेक हाडून दिल्या त्यो आमी म्हणजे कितें थंय लागल्या, म्हणजे त्यो रिपेर करूंक जाता जाल्यार रिपेर केल्या, नाजाल्यार त्यो रिप्ले रिप्लेस केल्या आमी त्यो. सो अशें कितें तुमच्या नजरेक आयलें जावं कितें आसलें जाल्यार त्या त्या लोकल बॉडीज जावं त्या देवस्थानान जे कस थंय कितें कमिटी आसा तेंच्यांनी म्हाज्या नजरेक हाडून दिवचें. आमी जरूर त्यो कितें आसा त्यो आमी कंप्लीट करता.
Yes, thank you.
Thank you. सगळ्यांक नमस्कार. आजोबाक नमन करून आयचे फोरम फोकस फोरम हे जे घातले पोल्स आनी फोकस तेजे इनॉग्रल फंक्शनाक आयज आमी हांगा आयिल्ले. ह्या फंक्शनाक आमच्या मदीं हाजीर आसा म्हजे मित्र तशेंच मांद्रे मतदारसंघाचे आमदार जीत आरोलकर, गांवची सरपंच, आमच्या आजोबा देवस्थानाचे कमिटी मेंबर्स, सगळे पंचायत मेंबर्स आनी हांगा व्हड संख्येन आयिल्ले सगळे आजोबाचे भक्त आनी ह्या गांवचे नागरीक. खुशी भोगता की हांवें लास्ट टायम हांगा म्हणजे देवाचो आशिर्वाद घेवन इलेक्शनाक फुडें गेलेलो आनी त्या हितून म्हाका यशूय मेळिल्लें. सो जी टी डी सी चॅरमॅनशीप मेळोवन कितें तरी देवळाक कर करूंक जाय हें म्हाज्या मनान आशिल्लें. सो जीत आरोलकरान म्हाका रिक्वेस्ट केल्ली, तशेंच देवळाच्या कमिटीन म्हाका रिक्वेस्ट केल्ली, पंचायतीन रिक्वेस्ट केल्ली की एक चार फोर आर्म फोकस हांगा जाय म्हणून. सो फर्स्ट म्हणजे सगळ्याकून पयलीं काम हांगा करचें अशें म्हाज्या मनान आशिल्लें आनी तेंच केलें. म्हणजे सगळे कडेन आमी घातले आसूं, पूण पयलें उक्तावण इनॉग्रल फंक्शन जें आसा ह्या आजोबाच्या देवळाचें केलें. तशेंच आमचे मित्र आनी आमचे सिनियर बी जे पीचे कार्यकर्ते श्रीराम भाऊ, ते हांगचे न्ही आं, ते गिरी गांवचे, पूण तेंच्यांनी हांगा कितलेशे म्हाका तीस वर्सां कितें तरी हांगा सर्वीस केल्या. सो ते म्हाज्या फाटल्यान लागलेले की आमी आजोबाच्या देवळाक एक फोर आर्म फोकस घालया. सो तो आयज आयला आमच्या वांगडा, बाबा हांगा आसा आनी सामके ते खूश आसा सारके की हें काम आमी पयलें सुरवात केल्या म्हणून. सो जी तारोलकराकूय हांव अभिनंदन म्हणटा की ज्या तरेन आतां सरपंचान सांगलें की मांद्रे मतदारसंघाक लागून भरपूर ते काम करीत आसा आनी ताका हांव गूड विशीस दिता. आमच्या सगळ्या लोकांकूय गूड विशीस दिता की बरो इन्फ्रास्ट्रक्चर डेवलपमेंट जावचो तेज्या हातान आनी मांद्रे मतदारसंघाचो डेवलपमेंट भरपूर जावचो म्हाज्या मित्राच्या हातान अशें हांव आजोबा कडेन मागता. आनी तेंची फुडली सुद्दां वाटचाल आसा तांकां हांव शुभेच्छा दिता आनी सगळे लोक जे हांगा जमल्या आजोबाचे भक्त तांकांय शुभेच्छा दिता. हेज्या फुडें सुद्दां जे जे आमचे कडेन जातले मांद्रे मतदारसंघ म्हणून आसूं जावं देवस्थानाक म्हणून जाल्यार कितें आसलें हेज्या फुडें सुद्दां काम जाल्यार आमकां उलो मारचें, आमी म्हणजे फुडें कितें सुद्दां काम आसा जाल्यार आमी करून दितले. आनी एकदां तुमी सगळे व्हड संख्येन हांगा आयल्या म्हणून तुमकां सगळ्यांक देव बरें करूं म्हणटा. आनी काबार करच्या पयलीं म्हणजे जी टी डी सी जे इंजिनियर्स आसा, विशाद पोले आसा आनी म्हाजी जी टीम आसा जी टी डी सीची, तांकांय देव बरें करूं म्हणटा. अशोक केंकरे जे कॉन्ट्रॅक्टर हे जे आसा, म्हणजे तेणी सांगलें आनी फटाफट हें काम कंप्लीट जालें, हांव तांकांय देव बरें करूं म्हणटा. इम्पॉर्टंट सगळें म्हणजे जेन्ना खंयचे कोणाक इनिशिएटीव घेवन आमी उतार दिता तेन्ना म्हाजी बॅक टीम जी आसता ती हें करून फुडें वचून तें काम टायम टू टायम जाग्यार घालप हें इम्पॉर्टंट आसता. जें करून उतार दिल्लेलें उतार उरता. सो हांव तांकां खरेंच देव बरें करूं म्हणटा, म्हजे जे टिमीक, सगळे इंजिनियरांक, विशाल पोले आसूं, तेजी टीम, म्हजे कॉन्ट्रॅक्टर अशोक केंकरे बाब आसा, की टायम टू टायम आमी सांगलें आनी हे चारूय फोर आर्म फोकस बेगीनल्या बेगीन काम तेंच्यांनी घडोवन हाडलें. Thank you very much. देव बरें करूं.
नमस्कार. आयज आमी केरी गांवांत आनी आजोबाचे आजोबाचे स्थळान हांगासर आयज आमच्या मदीं आसात आमचे सालिगांवचे आमदार केदार नायक, तशेंच जी डी डी सीचे चेअरमॅन. आयज ते हांगासर येयलेले येयले आजोबाचें दर्शन घेवपाक, तेचो आशिर्वाद घेवपाक आनी त्या प्रमाणे हांगासर हे सरावंडिंगाक चार फोर आर्म्स हे इनॉग्रेट करपा खातीर, कित्याक तेंच्यांनी इलेक्शन सुरवात केलें ते आजोबाचे आशिर्वाद घेवन तेच्या पांया पडोनूच फुडें सरलेलो. त्या प्रमाणे ते प्रत्येक टायम आजोबाचो आशिर्वाद घेवपाक हांगासर येता आनी हांगासर ह्या देवस्थानाक फोर आर्म्स म्हणजे जी डी डीचे चेअरमॅन जाल्या उपरांत म्हाका दिसता तेंच्यांनी हांगासर येवन हे फोर आर्म्स पयले हांगा घातले, तेका लागून तेंचे धन्यवाद म्हणटा. तशेंच सगळ्या केरी गांवच्या वतीनूय तांकां धन्यवाद म्हणटा की तेंच्यांनी हांगासर मुद्दामून म्हणजे प्रत्येक आमदार किंवा खंयचो चेअरमॅन जालो खंय आपल्या मतदारसंघान पयलीं पळयतात आनी बाकीचे चडसो लक्ष नासता, पूण तेंच्यांनी मांद्रे हांगासर मांद्रे मतदारसंघान येवन केरी गांवान हांगासर येवन न म्हणजे आजोबा खातीर हांगासर उजेड जावचो म्हणून हांगासर तेंणी फोर आर्म्स केले. अशेंच खुबशे प्रोजेक्ट्स तेंच्यांनी मांद्रे मतदारसंघा खातीर तेंच्यांनी हातीन घेतलेले आसात आनी ते चालूय आसात. बेगिनात बेगीन ते कंप्लिटूय जातले. वेरियस जाग्यांचेर फोर आर्म्सूय सांगलेले आहात, ते आमी आतां टायम टू टायम स्टार्टूय करतले. तेका लागून सगळे मांद्रे मतदारसंघाच्या वतीन तेंचे धन्यवाद म्हणटा आनी अशेंच तेंचें कार्य मांद्र्या खातीर चालूच दवरपाचें. Thank you. Bablu या मरे सरपंच, welcome.
Sir उलय.
थंयच्यान आयकूंक येतलें?
हय हय सर.
नमस्कार, हांव धरती सिद्धार्थ नागोजी, केरी तेरेखोल गांवचे सरपंच. आयज आमच्या मदीं आमचे G T D C chairman आनी सालिगांव मतदारसंघाचे आमदार श्री केदार नायक सर हांकां हांव welcome करता. तशेंच आमचे मांद्रे मतदारसंघाचे आमदार श्री जीत भाई आरोलकर हेंचें हांव स्वागत करता. हांव जशें प्रत्येक म्हाज्या भाशणान सांगता की पयलीं डेवलपमेंट आमच्या केरी गांवान कांयच नासली, ती आतां हळू हळू डेवलपमेंट जाता आनी आमचे जीत भाई अशे बारीक बारीक जी कामां आसात ती लक्षान घेवन आमच्या केरी गांवाची सुदारणा करतात. तांकां स तांकां हांव मना काळजांतल्यान sir thank you very much म्हणटा आनी thank you, देव बरें करूं.
देव बरें करूं.
Thank you.
Thank you very much.
येस, ऑन काय रे? दाखय. हय, पळय, बरें. ते डल कशी आतां बरें सगळें वीक लागला. आज देवस्थानचं कोणा देव उजवात देवस्थान
या आनी
ना पुरो हात अगरबत्ती दाखय. व्हडलो तो ह्यो दी एकूच कितें तो असो असो कर ऑन.
ते मिठाई मिठाई दवर,
तांकां दिना सरपंच आनी अध्यक्ष कोण
कितें एकूच रे, दोन दोन
मिठाई दवर, मिठाई दवर.
हेजो फॉलो करता कितें?
एकूच एकूच पडप, दोन पडप रॉंग.
बॉक्स बॉक्स दी, बॉक्स दी, बॉक्स दी, बॉक्स.
आमचे सिनियरान सांगला.
ते तेणी फॉलो करता काय म्हणटा तुका.
वॉर्ड मेंबर कोणा तेव्हा मिठाई दी. चल
ए पयलीं हें ऑन कर मरे, मागीर
ऑन तूं ऑन तेका केलें.
वत एक केल्यार पुरो.
दारू एका भितर घेतल्या
हय हय ना, हांगा वेगळे आसा, हे वेगळे आसा.
मागीर सेपरेट आहा.
ना, पूण एकदां चार जाल्यार बरें आहा, बेस्ट बेस्ट.
हय, चार वेगळे
पूण हेका पावसान काय येना,
ना, हाजेर धापणें आसा, काडून दवर, काय जावना, डबल.
पावसाक काय जावचें ना. मागीर.
तर देवा माझ्या आजोबा ह्या शब्दाप्रमाणे गेल्या निवडून दिल्या उपरांत आज तुझ्या चरणाकडे त्याने आपले बहुमत म्हणून आपलो घट दिला, त्या घरान जवळ पूर्ण राहिला. आज तुका त्यांनी जो काय नवस केलो तो नवस त्यांनी आज तुझ्या चरणाकडे जाऊन भेट केलो. आज त्याची इच्छा परिपूर्ण यशाय करून यापुढे त्यांनी मनातून जा जा काय येवजलेली आहा सगळी कामं आजोबा त्याची पूर्ण करून त्याला हे दे. त्या पण विधानसभेत ज्यांनी जो जो ठराव मांडतो ते सगळे ठराव आजोबा त्याच्या इच्छेप्रमाणे पूर्ण करून दे, त्याची मनोकामना पूर्ण कर आणि अशी त्याच्या अजून लोकांची जनसेवा बरी आहे अशी त्याच्या सेवा चाकरी करून बरा इल्लो त्यामुळे मान्य करून आज माननीय माझ्या सरदार जीत आरोलकर आज तुझ्या चरणाकडे येयल्या त्याची इच्छा परिपूर्ण जनते खातीर तेच्या तेंचे खातीर आज त्याच्या आमदारकीसाठी आज जर आजोबा कोणाच्या कोणाला कमी आहा जाल्यार सगळी आज तो तोडून तुज्या पांया कडेन घालून आज जिताचो मार्ग आजोबा मोकळो करून ज्या ज्या कामाक तुज्या आजोबा ज्या ज्या ठिकाणी आपले कामां हातीक घेता ती सगळीं काम त्याच्या हातून आजोबा तूं पूर्ण करून घे. आज कसली अडचण आहा ती तुज्या पांया कडेन घाल आनी आज तेणी तेजी कामां करपाची ठरयल्या ती सगळी आजोबा तेच्या इच्छेप्रमाणे पूर्ण करून ताका यश दी. तेची इच्छा परिपूर्ण. त्याच प्रमाणे तुज्या आरोग्य त्याच प्रमाणे आजोबा सत्तावीसच्या इलेक्शनाक आज तुज्या शब्दात तुज्याच वेळार आज इलेक्शनाक जी चलतलो त्या खातीर आजोबा त्या कसली अडचण न येता आज तूं फुडें सरान आजोबा प्रत्यक्षात तेणी ज्या वेळी फॉर्म भरतो त्यावेळी त्याच्या फुडें सरान प्रत्येकाच्या वोटार तेणी मत प्रत्येकाच्या वोटरान ताका पूर्णपणे पाठिंबो दिवन यशाची त्याची इच्छा परिपूर्ण कर यश दी आनी विधानसभेची खुर्ची ताका तूं प्राप्त करून दी अशी त्याच्या सेवा चाकरी अशी त्याच्या इच्छा परिपूर्ण कर आनी अशीच त्याच्या हातून लोकांची जनसेवा करी अशी आनी तुजी कल्याण कर. आनी ह्या फुडें आजोबा तेणी हातात जी जी कामां घेतली ती सगळी ताका पूर्ण करून यश दी आनी तुमच्या अशी कल्याण कर.
ना ना मागीर घे घे. हार घाल, हार घाल. हा.
सो मागीर ताका घालून. घाल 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 घाल.
की आपल्या इलेक्शनाक इलेक्शनाक फॉर्म भरल्या उपरांत तुज्या चरणाकडे इल्ल्या त्या प्रमाणे आपण इलेक्शनाक फॉर्म भरलो. त्या फॉर्म भरल्या उपरांत आज आजोबा तूं फुडें सावन तुज्या चरणाकडे येवन आज तेणी जी मागणी मागलेली ती आपले इलेक्शन निवडून येयल्या उपरांत आपूण आनंदान तुज्या चरणाक त्याच प्रमाणे आजोबा केदाराक प्रत्येकान बहुतेक बहुतेक आज प्रचंड मतां निवडून दिवन आज ताका विधानसभेची खुर्ची ताका प्राप्त करून दिल्ली आहे. त्या फुडें आजोबा ह्या फुडें त्या केदाराक कसली अडचण न येता आज तेचे खातीर तेच्या कुटुंब तेचे खातीर आज जर कोणी तरी बोलना करना कोणाक केल्यार सगळी आडखळ सोडून तुज्या पांया कडेन केल्यार ताका पूर्ण सहाय्य करून.